नमस्कार मित्रांनो. भारताचे रेल्वे आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव मोदी सरकारच्या सर्व मंत्र्यांमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असतात, कारण सगळ्यात महत्त्वाची खाती ज्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी होत असतात ती खाती अश्विनी वैष्णव यांच्याकडे आहेत. आणि ते स्वतः सनदी अधिकारी होते, खाजगी क्षेत्रातही म्हणजे कॉर्पोरेट क्षेत्रातही ते मोठ्या पदावर होते आणि आता ते राजकारणात आहेत. पण तरी त्यांचं एकूणच वागणं बोलणं एखाद्या सी ई ओप्रमाणे, पण अतिशय विनयशील सी ई ओप्रमाणे असतं. मुंबई लोकलच्या प्रश्नावर माझा त्यांच्याबद्दल विलक्षण राग आहे, पण तरी देखील त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचं साधेपणा आणि त्यांचं सगळ्यांच्यात मिसळणं याचं कौतुक हे मला नेहमी वाटतं. अश्विनी वैष्णव यांनी परवा एक पोस्ट केली होती, त्याचा व्हिडिओही प्रसिद्ध झाला की त्यांनी जे सादरीकरण म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण म्हणतो मराठीत, ते पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्यांनी झोहो या भारतीय कंपनीचं ॲप्लिकेशन वापरून तयार केलेलं होतं. हे पॉवर पॉईंट हे मायक्रोसॉफ्टचं प्रॉडक्ट आहे. झोहोचं त्याच प्रकारच्या गोष्टीचं नाव Zoho show S H O W असं आहे. आणि ते इतकं चांगलं झालं आणि मी झोहो रायटर, झोहो शीट्स वगैरे सगळं वापरतो आहे. आणि मी आता म्हणू शकतो की मी आता माझं काम म्हणजे मायक्रोसॉफ्ट किंवा गुगल किंवा अल्फाबेट यांच्या जी प्रॉडक्ट्स आहेत किंवा सेवा आहेत त्याच्यावरनं मी आता एका भारतीय कंपनीच्या प्लॅटफॉर्मवर नेतो आहे. आणि माझ्या डोक्यातला किडा वळवळायला लागला. मी झोहो हे नाव काही महिन्यापूर्वीच ऐकलं होतं. कशा संदर्भात ते सांगतो, कारण माझी तर काही अशी कंपनी नाही आहे की असे पन्नास शंभर कर्मचारी नाही आहेत की सगळा वन मॅन शोच आहे. आणि त्यामुळे जेव्हा काही महिन्यांपूर्वी जेव्हा तुमच्याकडनं मदत स्वीकारायला सुरुवात केली तेव्हा त्या पैशांवर, त्या वर्गणीवर काही म्हणा जी एस टी भरावा लागू लागला. आणि मग ते जी एस टी भरायचं तर त्याची नोंदणी, त्याचं रिटर्न भरणं दर महिन्याला वगैरे ही जी काही प्रक्रिया आहे त्याचा एक भाग म्हणून मला असं सुचवण्यात आलं की ते जे झोहो नावाचं सॉफ्टवेअर आहे त्याच्याद्वारे ती चलन बिलन सगळं हे तयार करणं, इन्व्हॉइस तयार करणं ही खूप सोपी गोष्ट आहे. तेव्हा मी पहिल्यांदा झोहोचा वापर केला होता, पण असा काही फारसा त्याचा वापर आत्तापर्यंत केला नाही. पण जेव्हा अश्विनी वैष्णव यांचं वक्तव्य आलं त्याच्यानंतर झोहोबद्दल अनेक व्हिडिओ, अनेक लेख प्रसिद्ध व्हायला लागले. त्याच्याही आधी त्याची चर्चा होतीच, पण आजच्या या जगामध्ये जिथे डोनाल्ड ट्रम्प प्रत्येक गोष्टीचं शस्त्र म्हणून वापर करतायत आणि ज्याला मागा म्हणतात, मेक अमेरिका ग्रेट अगेन, की सगळ्या जगाने अमेरिकेवर अवलंबून राहिलं पाहिजे अशी भूमिका घेत आहेत. आणि दुसरीकडे जेव्हा एच वन बी व्हिसाचा विषय आला तेव्हा ज्या प्रकारे गुगल किंवा अल्फाबेटचे सुंदर पिचाई किंवा मायक्रोसॉफ्ट किंवा ॲडोबी या सगळ्या कंपन्यांचे जे भारतीय वंशाचे किंवा भारतीय भारतात जन्म झालेले त्यांचे सी ई ओ, त्यांचे प्रेसिडेंट ज्या प्रकारे वागले ते कुठेतरी खटकणारं होतं. त्यांनी अजिबातच भूमिका घेतली नाही, ते कुठेतरी खटकणारं होतं. आणि त्यामुळे त्यांना जर पर्याय उपलब्ध होत असेल तर त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे मी माझं राष्ट्रीय कर्तव्य समजतो. आणि म्हणून अश्विनी वैष्णव यांचा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यावर याची माहिती घ्यायला सुरुवात केली. मी स्वतः झोहो मेल वापरायला सुरुवात केली. आत्ता मी त्यांचं रायटर वगैरे हेही तपासायला लागलो. स्वतः मी गेली काही वर्ष संगणकावरचं काम जवळपास सगळ्याच्या सगळं म्हणजे मायक्रोसॉफ्टच्या वेगवेगळ्या वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल सगळं मी गुगलमध्ये शिफ्ट केलं होतं. आत्ता एक पुस्तक लिहून पूर्ण झालं आहे, त्याच्या आता प्रकाशनाच्या तयारीत आहे. युरोपची आत्ताची ट्रीप आणि त्याच्यातनं दिसलेला युरोप आणि तिथलं राजकारण, तिथलं पर्यटन असं सांगड घालणारं पुस्तक आहे. छोटं, फार मोठं नाही आहे, पण ते पुस्तकही पूर्णच्या पूर्ण मी गुगल डॉक्समध्ये लिहिलेलं आहे. आणि तशीच सेवा जर भारतीय कंपनी देत असेल तर काय वाईट आहे. पण आत्तापर्यंतचा अनुभव आहे तो काही फारसा चांगला नाही. हे भारत चीन संबंध जेव्हा बिघडले होते आणि कोविडच्या काळात पुन्हा एकदा आत्मनिर्भरतेचा नारा देण्यात आला होता, तेव्हा एकदा ट्विटरला पर्याय म्हणून कू नावाचं एक ट्विटरचं डुप्लिकेट किंवा ट्विटरसारखंच एक प्रॉडक्ट आलं होतं.
नंतर एक व्हॉट्सअपला पर्याय म्हणून एक हाईप का हाईक म्हणून मेसेंजर हाईक म्हणून आला होता. पण हे दोन्ही पर्याय त्यांच्या तोंडावर पडले, कारण एका प्रकारे ती ट्विटर आणि व्हॉट्सअपची कॉपी होती आणि लोक कॉपी केलेल्या गोष्टी वापरायला त्यांना आवडत नाही. आणि तुम्ही ज्यांना फॉलो करता किंवा ज्यांनी तुम्हाला फॉलो करावं असं वाटतं ते जर या भारतीय ट्विटर किंवा व्हॉट्सअप किंवा इतर या गोष्टींवर नसतील तर तिथे राहण्यात फायदा काय? या हिशोबाने या दोन्ही सेवा, दोन्ही ॲप्लिकेशन फेल गेली, ती अपयशी ठरली. आणि म्हणून थोड्याशा साशंकतेने या झोहोकडे बघत होतो तर आश्चर्याचे अनेक धक्के बसले. पहिली गोष्ट म्हणजे ही झोहो कंपनी काल परवाची नाही तर ती तीस वर्ष जुनी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी मोठ्या शहरात स्वतःचं केंद्र किंवा स्वतःचं मुख्यालय स्थापन करायच्याऐवजी तामिळनाडूतल्या तेनकासी म्हणून ग्रामीण भागातनं ते ऑपरेट करतात. अर्थात त्यांचं आता अमेरिकेत खूप मोठं कार्यालय आहे, अनेक देशांमध्ये ते पोहोचलेले आहेत. पण संशोधनाचं काम किंवा अनेक सेवा जिथून सुरुवात झाली ते केंद्र आजही तामिळनाडूतल्या ग्रामीण भागात आहे. हे मला खूप दिलासा देणारी, खूप आनंद देणारी ही गोष्ट होती. कारण आता म्हणजे जूनमध्ये मी डेन्मार्कला गेलो होतो, त्या डेन्मार्कमध्ये ही गोष्ट बघून मी थक्क झालो की तिथल्या अनेक जागतिक कंपन्या सहा हजार सात हजार लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये त्यांची मुख्यालये आहेत आणि त्यांनी ही मुख्यालयं देशाची राजधानी कोपनहेगनला हलवायला नकार दिला आहे. ग्रामीण भागातनंच ते अजूनही लिगो नावाची जी कंपनी आहे ती तर जगप्रसिद्ध आहे, त्याच्यावर एक चित्रपटही आला होता, पण ग्रामीण भागातनं ते ऑपरेट करतात. तसंच झोहो ही कंपनी श्रीधर वेंबू आणि टोनी थॉमस यांनी एकोणीसशे शहाण्णव साली सुरू केली. अर्थात तेव्हा तिचं नाव झोहो नव्हतं, तेव्हा त्याचं नाव ॲडव्हेंट नेट असं होतं. तेव्हा अर्थातच वाय टू के प्रॉब्लेम जो सगळा संगणक क्षेत्रात आला होता त्याच्या दृष्टीने ती सुरू करण्यात आली होती. पण दोन हजार चार साली जेव्हा म्हणजे गुगल या सगळ्या मायक्रोसॉफ्टचा दबदबा असलेल्या वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट या सगळ्या क्षेत्रामध्ये सॅसच्या माध्यमातनं, सॉफ्टवेअर ॲज सर्व्हिस त्याला सॅस म्हणतात, त्या माध्यमातनं उतरत होती आणि तुम्ही तुमच्या इंटरनेटवरच किंवा मोबाईल ॲपवरच तुम्ही वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट या सगळ्या गोष्टी पण गुगलच्या म्हणजे डॉक, शीट्स या सगळ्या गोष्टी जेव्हा सुरू होत होत्या तेव्हा दोन हजार चार सालीच त्यांनी झोहो या नावाने आपली सेवा सुरू केली. आणि जसं गुगल डॉक्स आहे तसं झोहो रायटर आहे.
गुगल स्प्रेडशीट्स आहे तसं झोहो शीट आहे, झोहो शो म्हणजे प्रेझेंटेशन, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आहे. पण त्यांचं जे सी आर एम म्हणजे सगळ्या मोठ्या कंपन्या वेगवेगळ्या ईमेलद्वारे लोक क्वेरी विचारतात, त्याला उत्तर दिली जाणं, त्याचं सगळ्याचं व्यवस्थापन आहे. ती सेवा त्यांनी जी द्यायला सुरुवात केली ती त्यांची सगळ्यात लोकप्रिय सेवा झाली. आज त्यांच्याकडे चाळीसहून जास्त प्रॉडक्ट आहेत. त्याच्यात जसं आपलं झूम आहे, म्हणजे व्हिडिओ कॉल करायला आणि ऑनलाईन कॉन्फरन्सेस वगैरे करायला, तशा प्रकारचं त्यांचं त्याच्यातही सॉफ्टवेअर आहे. क्लाउड कम्प्युटिंगमध्ये त्यांचं हे आहे आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये त्याला त्यांनी झिया, आता झिया म्हटल्यावर एकदम पाकिस्तानचे माजी अध्यक्ष त्यांचं नाव येतं, पण त्यांनी झिया या नावानी ए आय मॉडेलही ते काम करते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीस वर्ष झाली, म्हणजे एकोणतीस वर्ष झाली तरी झोहो पूर्णतः स्वदेशी आहे. म्हणजे भारतात अनेक युनिकॉर्न कंपन्या आहेत. युनिकॉर्न कंपन्या म्हणजे ज्याचं खूप जास्त हंड्रेड मिलियन डॉलर किंवा त्याच्यावरती व्हॅल्युएशन असेल असं. पण त्या युनिकॉर्न कंपन्या असतात त्याच्यामध्ये अनेकदा भांडवल हे परदेशी व्हेंचर कॅपिटलचं किंवा व्ही सी फंडचं त्याच्यात भांडवल असतं आणि त्यामुळे जरी कंपनीचे संस्थापक आणि कंपनीचं नोंदणी रजिस्ट्रेशन भारतात असलं तरी त्याची मालकी ही परदेशातल्या मोठ्या व्हेंचर कॅपिटल फंडकडे गेलेली असते. पण झोहोच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना त्यांनी शेअर मार्केटला लिस्ट केलं आहे, ना त्यांनी कुठल्या व्हेंचर कॅपिटलची मदत घेतली. तीस वर्ष slow but steady wins the race हे गोगलगाईच्या चालीने हळूहळू हळूहळू पुढे जात, नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करायचं, त्यातनं पैसा कमवायचा, तोच पैसा आणखीन नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करण्यात गुंतवायचं, हे त्यांनी मॉडेल ठेवलं आहे आणि त्यामुळे अजूनही झोहो पूर्णतः स्वदेशी आहे. आणि मायक्रोसॉफ्ट वगैरे जी कंपनी, म्हणजे तुमच्या आमच्या सामान्य लोकांसाठी झोहो पैसे देऊन घेण्यासारखी गोष्ट नाही आहे, कारण जिथे मोठ्या टीम्स असतात जे एकत्रित काम करतात त्यांच्यासाठी त्यांचं झोहो वन नावाचं एक प्रॉडक्ट आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही या सगळ्या सेवा आणि मायक्रोसॉफ्ट किंवा इतर गोष्टींसाठी तुम्हाला जे पैसे भरावे लागतात त्याच्या खूप कमी पैशात तुम्हाला या सगळ्या सेवा मिळू शकतात आणि त्या दर्जाच्या सेवा मिळू शकतात. आपल्याला वापरायला किती, आपल्याला ईमेल किंवा मेसेजेस किती आपण बघणार किंवा आपल्या वैयक्तिक वापरासाठी, आणि त्यामुळे आपण ते काही त्याचे पैसे भरून वापरू अशी काही मला फार हे नसली तरी या गोष्टीसाठी आपलं योगदान म्हणून मी लगेच झोहोचं ईमेल अकाउंट उघडलं आणि किमान आता गुगल डॉक्समध्ये जे काम करतो ते झोहोमध्ये करायचा संकल्प मी केलेला आहे. पण एक झोहोची आत्तापर्यंतची प्रगती सांगायची झाली तर दोन हजार चारपासनं त्यांनी सुरू केलेलं आहे आणि दोन हजार अठरामध्ये झोहो वन नावाचं जे प्रॉडक्ट, ज्याच्यातनं सगळ्या एकदाच तुम्ही पैसे भरले की तुम्हाला त्यांच्या सगळ्या सेवा, सगळी प्रॉडक्ट्स तुम्हाला एकत्र मिळू शकतात. आणि कोविड काळामध्ये त्याची भरभराट झाली. त्यांनी अमेरिकेतल्या टेक्सास राज्यात एक स्वतःचं जागतिक मुख्यालय ते देखील स्थापन केलं. आज त्यांच्याकडे दहा कोटीहून जास्त लोक झोहोचा वापर करतात. एक अब्ज डॉलर त्यांचा महसूल दरवर्षीचा आहे. म्हणजे एका प्रकारे एक अशी युनिकॉर्न कंपनी की जी stock market sorry V C fund किंवा बाहेरच्या पैशाचा वापर न करता, ज्याला बूटस्ट्रॅपिंग म्हणतात, स्वतःच्या खिशातनं पैसे काढून त्यांनी ही कंपनी उभारलेली आहे. आणि त्याचं कौतुक अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. आणि हे कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वातंत्र्य दिनाला केलेलं भाषण, त्याच्यानंतर केलेलं भाषण की जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी स्वदेशी वापरता येतील, जागतिक दर्जाच्या पण स्वदेशी किंवा देशात बनलेल्या, आणि त्या स्वदेशी गोष्टी म्हणजे फक्त साबण, टूथपेस्ट, कंगवा वगैरे अशा नाही आहेत, तर त्या या देखील आहेत. आणि त्यामुळे आपल्यापैकी ज्यांना शक्य असेल किमान काही नाही तर झोहोची ईमेल तरी डाउनलोड करून त्याचा वापर करण्याचा जिथे शक्य आहे तिथे. काही जण म्हणतात त्याचा एक मेसेंजर पण आहे व्हॉट्सअपसारखा एक, त्याचा अट्टराई का काहीतरी तमिळ नाव आहे, मला कदाचित नाव उच्चारण्यात चूक झाली असेल, पण तमिळमध्ये त्याला चॅटिंग म्हणतात आणि तो वापरावा व्हॉट्सअपच्या जागी असं लोकांनी सुचवलं आहे. इतकं सोपं नाही आहे, कारण व्हॉट्सअप इतकं आपल्या अंगात भिनलेलं आहे की त्याला पर्याय शोधणं अवघड आहे. पण जिथे आपल्याला शक्य आहे तिथे झोहोसारख्या कंपन्यांना प्रोत्साहन म्हणून वापरायला सुरुवात केली. कारण आपली डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की तीस ट्रिलियन डॉलरचं का काहीतरी त्यांचं मार्केट आहे, ही त्यांची ताकद आहे. तशी शंभर कोटीहून जास्त लोकसंख्या इंटरनेट वापरणारी, म्हणजे देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीच्या वरती आहे, पण शंभर कोटीहून जास्त लोक इंटरनेट वापरतात, ही आपली ताकद आहे. आणि आपली ताकद जगाला दाखवून देण्याची हीच ती योग्य वेळ आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.